Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरचा युवा खेळाडू थेट आयपीएलच्या मैदानात. ओमकार तारमळे खेळणार सनराईज हैदराबाद टीमसाठी. शहापूर तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला असून स्थानिक युवा क्रिकेटपटूची इंडियन प्रीमियर लीग आयपीएलसाठी निवड झाली असून लवकरच तो देशातील दिग्गज खेळाडूंसोबत मैदान गाजवणार आहे. शहापूर तालुक्यातील शेरे गावातील तुकाराम तारमळे या शेतकऱ्याचा मुलगा आयपीएलमध्ये दिसणार आहे. ओमकारच्या मेहनतीला यश आले असून सनराईज हैदराबादमध्ये निवड झाली असून तब्बल 30 लाखात बोली झाली आहे. आता सनराईज हैदराबाद या बाजूने मैदान गाजवणार आहे. ही निवड झाल्याने शहापूरसह संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचे वातावरण. ओमकार कुटुंबीय, प्रशिक्षक यांचा चाहत्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.